नमस्कार, आपल्याला आरोग्यदायी झटपट तयार होणारा नाश्ता हवा आहे का? मग हा ज्वारीचा डोसा नक्की करून पहा. कोणतीही आंबवण्याची प्रक्रिया न करता फक्त काही मिनिटात तयार होणारा हा डोसा कुरकुरीत आणि चविष्ट आणि हलका आणि पचनास सोपा आहे. वजन कमी करत असताना ज्वारीचा आहारात उपयोग केल्यास वजन कमी करण्यास मदत तर होतेच, पोटही बराच वेळ भरलेले राहते. पुन्हा पुन्हा काही खाण्याची इच्छाही होत नाही. ज्वारी पचनास सुलभ आहे. अपचनाचा त्रास असेल तर ज्वारीचा आहारात अवश्य समावेश करावा. मधुमेह म्हणजेच डायबेटीस नियंत्रणासाठी ज्वारी ही उपयुक्त आहे. हाडांच्या मजबूतीसाठी ज्वारीचा आपल्या आहारात समावेश होणं आवश्यक आहे. त्यासाठी असे डोसे आपण नक्की करून पहा. चला तर मग पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे. हा झटपट तयार होणारा डोसा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे इथे आपण पोहे घेतलेत, तीन चमचे पोहे आपण घेतलेत आणि रवा घेतलेला आहे आपण अर्धी वाटी, बारीक किंवा जाड जो काही रवा आपल्याकडे असेल तो घ्यायचा आहे. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि पुढची कृती तर आपण पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर आता इथे आपण ही पावडर करून घेतलेली आहे. छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण ज्वारीचं पीठ घालून घेणार आहोत. एक वाटी ज्वारीचं पीठ घालून घेतलेलं आहे. मिक्सरमध्येच घालतोय म्हणजे ते सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आणि त्यामध्ये आता मी इथे पाणी घालून घेते. आपण लागेल तसं पाणी घालणार आहोत, कारण की त्यात आपण रवाही घातलेला आहे, त्यामुळे किती पाणी लागेल ते बघावं लागेल आपल्याला. इथे लिंबू पिळून घेतलं मी अर्धा, त्यातली बी काढून घेऊयात. इथे दही आपल्याकडे जर असेल तर दही घालू शकता आपण. इथे आणखी थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता हे आपण मिक्सरला एकदा फिरवून घेऊयात. हे बघा, मिक्सरला आपण फिरवून घेतलं आहे. हे तिन्ही छान व्यवस्थित मिक्स झालं आहे. त्यात आणखी पाणी घालण्याची गरज आहे म्हणून मी आणखी पाणी घातलेलं आहे. साधारण आपण आत्तापर्यंत तरी दोन ते अडीच वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. लागेल तसं आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. हे बघा, पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि आता त्याची छान पेस्ट तयार झाली आहे. आपल्याला साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याची. आणखी थोडंसं पाणी लागणार आहे त्यामध्ये. आणि आता आपण हे काचेच्या एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे वाटून घेतलेलं पीठ आपलं अत्यंत झटपट होणारा हा पदार्थ आहे. हा डोसा अगदी झटपट तयार होतो. आपण हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात चमच्याने, त्यामध्ये जी हवा असेल ती निघून जाईल आणि ढो डोशाचं पीठ हलकं होईल आणि आपला डोसा छान तयार व्हायला मदत होईल. आणि आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात, त्याला लागलेलं जे आहे पीठ त्यामुळे तेही निघेल. आणि आता या पिठात आपण ते घालून घेऊयात आणि व्यवस्थित पुन्हा आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहोत. हे बघा, यामध्ये आपण पोहे घातले त्यामुळे पीठ आपलं थोडंसं लवकर फर्मेंट व्हायला मदत होईल. अशा प पद्धतीचं आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. रवा घातला आहे त्यामुळे ते आणखी थोडंसं पीठ घट्ट होईल. झाकून ठेवलं आहे मी साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी, म्हणजे तीस ते पंचेचाळीस मिनिटासाठी. हे बघा, आपण पाहू शकता अगदी पंधरा मिनिटात जरी आपण ह्याच्यापासून डोसे तयार करायला घेतले तरीही होतील, परंतु जेवढं फर्मेंट होईल तेवढं छान आपले डोसे तयार होतील. यात आता मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे आपण. आणि आता आपण डोसे बनवायला घेऊयात. इकडे तवा गरम करायला ठेवला आहे. तवा बराचसा गरम झाल्यानंतर आता त्याला पाणी मारून घेऊयात, म्हणजे आणि त्याला मी कापडाने पुसून घेतलं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर मध्यम असं राहील. आणि आता त्याच्यावरती हे बॅटर घालून घेते आहे, दीड चमचा. आपल्याला जसं जाड पातळ डोसा हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला थोडासा आपण पातळ करणार आहोत म्हणून थोडंसं कमी आपण इथे बॅटर घेतलेलं आहे. आणि असं पसरवून घ्यायचं एकाच बाजूला व्यवस्थित, असं मध्ये थोडंसं जाड ठेवायचं. आणि हे बघा, आता वरच्या बाजूनं तो डोसा सुकायला लागला आहे. मग त्याच्यावरती तेल लावून घेतलं आहे. आपण खूप वेळ फर्मेंट केलं नाही आहे त्यामुळे ह्याला जास्त जाळी पडलेली नाही आहे. जेवढा वेळ तुम्ही फर्मेंट कराल त्याप्रमाणे त्याला छान जाळी सुटायला लागते. हे बघा, डोसा आपला झाला आहे. आपण मी एका बाजूला काढून बघितला आहे. खूप सुंदर रंग आलेला आहे. अगदी पेपर डोसा जसा होतो आपल्या तांदळाचा तसा हा डोसा तयार झाला आहे. खायलाही खूप स्वादिष्ट लागतो. आणि अशा रीतीने हे बघा, खूपच छान, कुणी म्हणणारही नाही हा ज्वारीचा डोसा आहे म्हणून. आपण फर्मेंट केलं तर तो आणखी छान जाळीदार तयार होतो. हे बघा, अगदी विकत मिळतो तसा आपला हा छान पेपर डोसा तयार आहे. हा ज्वारीचा पेपर डोसा आहे. आणि हा आपण चटणीबरोबर अगदी बटाट्याची भाजी केली तर त्या बटाट्याच्या भाजीबरोबरही खाऊ शकता. पुदिन्याच्या चटणीबरोबरही खूप छान लागेल. पुन्हा तव्याला पाणी मारून आपण पुढचा डोसा सोडून घेणार आहोत अशाच पद्धतीनं. इथे मी पेपर डोसा करते आहे त्यामुळे पातळ करायचा आहे, त्यामुळे जास्त बॅ बॅटर घेत नाही आहे. आपण जर जाडसर सोडला तर आंबोळीसारखा जाडसर छान असं घावण किंवा आपण आंबोळी म्हणूया ती तयार होते. हे बघा छान असं. आणि हे डोसा करताना आपल्याला ह्याची फ्लेम आता मध्यम ठेवायची होती आणि आता मी एकदम बारीक आचेवरती हे ठेवलं आहे साधारण दोन मिनटं. आणि त्यानंतर आता बारीक आचेवरतीच हे ठेवून आता ही लसणाची चटणी आहे. लसणाच्या चटणीचा जो व्हिडिओ आहे रेसिपीचा तो आपल्या चॅनलवर आहे, अवश्य पहा. अत्यंत स्वादिष्ट अशी ही चटणी तयार होते. लसणाची ही चमचमीत चटणी, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते. ही चटणी लावून घेतलेली आहे आणि त्याचा हे बघा असा छान आपला डोसा मी फोल्ड केला आहे. म्हणजे अशा पद्धतीनेही आपण चटणी लावून डोसा खाऊ शकता. म्हणजे आपण ज्वारीची भाकरी आणि चटणी लसणाची खातो ती अशा पद्धतीने आपण इथे डोशाच्या स्वरूपात सुद्धा खाऊ शकतो. तर मी पुढे पाच सहा तास ठेवलं म्हणजे त्यामुळे ते छान फर्मेंट झालं आणि त्या फर्मेंट झालेल्या बॅटरचा आता मी डोसा सोडवून घेते आहे. आणि फॅ बॅटर जेवढं छान फर्मेंट होईल तेवढी त्या डोशाला छान जाळी पडते आणि तो छान आणखी कुरकुरीत व्हायला मदत होते. हे बघा, हे बॅटर पाच सहा तास ठेवलं होतं, त्यामुळे डोशाला छान जाळीही पडली, आणखी तो जास्त छान कुरकुरीतही झाला आहे आणि खूप सुंदर रंगही आला आहे. आणि मगाशी आपण आधी केलेला झटपट डोसा होता तोही छानच झाला होता, फक्त हे बघा हा छान कुरकुरीत झाला आहे आणखी. तर अशा रीतीनं आपण फर्मेंट करूनही हा डोसा बनवू शकता किंवा इन्स्टंटमध्ये सुद्धा आपण लगेच जर आपल्याला थोडासा आणखी कुरकुरीतपणा हवा असेल किंवा जाळी हवी असेल तर त्यामध्ये इनो किंवा अगदी थोडासा सोडा घातलात तरीही फर्मेंट न करता असा छान डोसा आपला तयार होतो. तर आपल्याला हवं असेल तर लिंबाच्या जागी आपण इथे दहीही घालू शकता, त्यामुळे लवकर हे पीठ आपलं फर्मेंट व्हायला मदत होते. तर असा हा क्रिस्पी पेपर डोसा, ज्वारीचा पेपर डोसा आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत राहा आरोग्य रुची किचन कट्टा. धन्यवाद.